बणेश्वर शिक्षण संस्था बनसारोळा संचलित गुरुदेव विद्यालय मोरेवाडी या ठिकाणी जागतिक योगा दिनानिमित्त योग शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी पतंजली ऋषी यांच्या प्रतिमेचे सर्व मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. या योग शिबिरासाठी योगगुरू, योग शिक्षक, जनविकास वरिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर संतोष कनसे यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले. त्याचबरोबर झुंबा सेंटरच्या संचालिका सौ मंदाकिनी गित्ते यांनीही विद्यार्थ्यांना योगासंदर्भात मार्गदर्शन केले. जागतिक योग दिन गुरुदेव विद्यालय मोरेवाडी या ठिकाणी अत्यंत उत्साहात संपन्न झाला. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सौ मंदाकिनी गित्ते यांनी सांगितले की शरीर हीच खऱ्या अर्थाने आपली संपत्ती आहे आणि ही संपत्ती टिकवणे आपल्या हातात आहे. शरीर फिट तर मन फिट. आपण कोणतंही काम धाडसाने करू शकतो. त्यामुळे शरीराला जपा, शरीराची काळजी घ्या. या जागतिक योग दिनानिमित्त सर्व विद्यार्थ्यांनी अत्यंत उत्साहामध्ये योगा केला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गुरुदेव विद्यालय मोरेवाडीच्या मुख्याध्यापिका सौ नंदा शिंदे मॅडम या होत्या. जागतिक योगा दिनासोबतच जागतिक संगीत दिनही याप्रसंगी साजरा करण्यात आला. संगीत विभाग प्रमुख तालमार्तंड प्रकाश बोरगावकर यांचा गुरुदेव परिवाराच्या वतीने सन्मान करण्यात येऊन या कार्यक्रमाचा समारोप एका सुंदर अशा गीताने करण्यात आला. योग शिबिराच्या प्रारंभी गुरुदेव परिवाराच्या वतीने योग शिक्षक प्राध्यापक डॉक्टर संतोष कनसे, योग शिक्षिका सौ मंदाकिनी गित्ते यांचा सन्मान करण्यात आला. मंदाकिनी गित्ते यांच्या विद्यार्थिनी व राष्ट्रीय स्तरावर योगामध्ये पारितोषिक पटकावणाऱ्या विद्यार्थिनींनी सर्व विद्यार्थ्यांना योगासनाचे प्रकार करून दाखवले.